पण चुकी तर काव्याची होती की रोज लावत असलेल्या युगच्या गाडीजवळ तिने मुद्दामून गाडी लावलेली होती आणि त्यामुळेच हा वाद खूप चिघळलेला होता. पण आता काव्याला युगला समोर पाहून खूपच असं गिल्टी वाटत असते की शी यार, हा कशाला आला इथे, एकतर याच्यासमोर आलं म्हणजे मला तो प्रसंग आठवतो की मी कशाप्रकारे याच्या कानाखाली ओढली होती, याच्या मनात माझ्याबद्दल किती राग असेल ना, पण मला माहिती नव्हतं की मा मला ह्याच घरामध्ये आयुष्य काढावं लागेल. आता नेहमी याला बघत राहायचं म्हणजे कठीणच आहे, तेही रागात. त्याच्या मनात माझ्याबद्दल खूप राग आहे हे मला त्याच्या चेहऱ्यावरूनच समजतंय. पण इकडे आता मानिनी आणि विक्रम खूप खुश असतात, कारण आपला मुलगा खूप दिवसानंतर गणपतीच्या उत्सवामुळे घरी आलेला आहे आणि रम्या आणि वसू तर वेगळी चाल करताय. तर आता विक्रम युगला विचारत असतात की काय रे युग, इतक्या दिवसानंतर आलाय, कसं वाटतंय तुला, तुला करमतं का, तुला आमची आठवण येते का, असं सगळेजण विचारपूस करून त्याच्यावर पार तुटूनच पडलेले असतात. कारण युग हा लहान मुलगा आहे, आपला लाडका आहे असं विक्रम आणि मानिनीला वाटत असतं. त्यामुळे वाटेल तेवढे प्रश्न विचारून त्याचं मन मोकळं करण्याचा ते प्रयत्न करत असतात. तर नंदिनीला खूप आनंद झालेला असतो की किती दिवसानंतर युग भाऊजी घरी आलेले आहे. त्यामुळे तिलासुद्धा आता युगबरोबर बोलायचं असतं की तुम्ही म्हणजे कसे आहात, काय विचारपूस करायची असते. पण युग तिच्याकडे सुद्धा रागाने पाहत असतो, कारण त्याला माहिती असतं की ही शेवटी काव्याचीच बहीण आहे आणि काव्याचाच राग कुठेतरी तो नंदिनीवर पण दाखवताना दिसत आहे. तर आता नंदिनी त्यांना म्हणत असते, युग भाऊजी की तुम्ही प्रसाद घ्या ना. त्यावर आता युग नकार देतो. नंदिनीच्या हाताने त्याला प्रसादसुद्धा खायचा नाही आहे, कारण त्याला असं वाटते की ही काव्याची बहीण आहे आणि मी यांना का व्हॅल्यू देऊ, असंच त्याला वाटू लागतं. आता याच्याच ह्या तिरस्काराचा फायदा वसू आत्याने रम्या घेताना दिसणार आहे. तर आता हे मिथुन काकासुद्धा आलेले असतात. ते दोन दिवसांपासून घरी दिसत नव्हते, कारण ते गेलेले होते लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी. आणि मग आता मानिनी आणि विक्रम त्याला विचारतात की काय रे मिथुन, मग दोन दिवस प्रवास कसा झाला, लालबागच्या राजाचं दर्शन वगैरे झालं का, असं विचारपूस करतात. तेव्हा मिथुन काका म्हणतात की अरे काय गर्दी होती माहिती आहे का, पण माझं नशीब समजा, कारण मी फक्त तीन तासामध्ये मुखदर्शन घेऊन गणपतीचं म्हणजे गणपतीचं दर्शन पण घेतलं. नशीब म्हणायचं, कारण जीवाचा मित्र मला भेटला ना, जीवाचा मित्र भेटला आणि मग मला लगेचच लाईनमधूनच मुखदर्शन पण घेता आलं, मला काही जास्त उभं राहायला मिळालं नाही. तर आता ते सांगायला लागतात तेव्हा मानिनी आणि विक्रम त्यांना पण आनंद होतो की चला आपल्या मुळा मुलामुळे काहीतरी चांगलं तरी घडलेलं आहे. तर पुढे आता आपण असं बघणार आहोत की इकडे आता नंदिनी ही खूप विचार करत असते, कारण युग असं का वागतो हेच तिला समजत नसतं की मी स्वतःहून यांच्याशी बोलायला गेले, किती दिवसानंतर युग भाऊजी घरी आलेले आहेत, मला असं वाटलं की मी यांना विचारेल, काहीतरी बोलेल, पण ते तर काहीच बोलत नाहीये. पण ते असे का, त्यांच्या चेहऱ्यावर असं का दिसत होता राग, काय झाले काय नक्की त्यांना. मग आता तिला काहीच समजत नसतं. पण इकडे आता ही काव्या, तिला बिलकुल मूड नसतो. ती म्हणते की युग भाऊजी आले आहेत तर घरातलं वातावरण सगळं बदललंय, सगळे किती आनंदात आहेत ना, पूर्ण देशमुख परिवाराला किती आनंद झालाय ना. पण मग गुरुजी मला असं का म्हणाले की तुझ्या आयुष्यात काहीतरी वादळ येणार आहे, काहीतरी संकट येणार आहे. जसं नंदिनीला मी कौल दिला होता त्याप्रमाणे जीवावर जो अपघात घडला त्याला आता नंदिनीला मी अलर्ट केलेलं होतं, तसंच तुझ्या बाबतीत सुद्धा काव्या काहीतरी संकट येणार आहे. त्यामुळे ह्या काव्याचं मनच लागत नसतं. घरात गणपती आले आहेत आणि ती म्हणते की माझ्या मागे हे कोणतं विघ्न आलंय, मला समजतच नाही की असं कोणतं संकट आहे. खरं तर हे संकट जीवाचं असतं, पण ती समजूनच घेत नाहीये. आता तिला तरी माहिती आहे की तिचा भूतकाळ हा आहे की तिचं जीवाबरोबर अफेअर होतं आणि गुरुजी भूतकाळाबद्दल बोलते म्हणजे हे सत्य समोर येणार असावं. पण तरीसुद्धा ती खूप कन्फ्यूज झाली, तिला काही समजत नाही. ती म्हणते की गुरुजी मला असं का म्हणाले, माझ्या आयुष्यात कोणतं संकट येणार आहे, मी तर आता कोणाशी वादविवाद पण करत नाही, पार्थ आणि माझी पण चांगली मैत्री आहे आणि ताईचं आणि माझं पण सूत जुळलं आहे, मग आता आहे तरी काय? मग आता ती विचारातच पडते की आता गुरुजी मला फक्त एक कौल देऊन गेले, पण त्यांनी सत्य घटना तर सांगितलीच नाही, ते कसं सांगणार ना. पण मानिनी काकू पण माझ्याशी इतकं चांगलं बोलतात, तेव्हा आता माझ्या वाईटावर आहे तरी कोण, असंच आता काव्याला वाटत असतं. खूप वेळ ती विचार करते करते आणि मग त्यानंतर ठरवते की आता येणाऱ्या परिस्थितीला मला सामोरं जावंच लागणार आहे, कारण गुरुजीच म्हणाले ना की तुझ्यावर अग्निपरीक्षा होणार आहे, तुझं सत्य तुला बाहेर काढावं लागेल, आतापर्यंत तू तोंडाच्या आतमध्ये जे जे शब्द लपवून ठेवलेले आहेत ते आता तुला बाहेर काढावे लागतील आणि ते जर तू बाहेर काढलेस तर मोठं वादळ येणार आहे आणि जर नाही बाहेर काढले तरीसुद्धा तुझं आयुष्य उद्ध्वस्त होणार आहे. बापरे, मी करायचे तरी काय नक्की, म्हणूनच ती विचार करत असते. पण तिला आता त्या काउन्सिलर मॅडम बोललेले असतात की तुझं आणि पार्थचं तर चांगलं सूत जुळलंय, तुम्ही दोघं तर एकत्र इथे फोटोशूट करत होतात, मी तर बघितलं. मग काव्या त्याही गोष्टींचा विचार करत असते की आता पार्थबरोबर माझी चांगली मैत्री झाली आहे, पण त्या काउन्सिलर असं बोलून गेल्या की पाच महिन्यानंतर तुझा विचार बदलेल आणि तुला असं वाटू लागेल की माझं ज्या माणसाबरोबर लग्न झालं तोच माझ्या आयुष्यासाठी लाईफ पार्टनर म्हणून परफेक्ट आहे आणि मग तुझं मत बदलेल आणि तू डिवोर्स मागे घेशील. खरंच देवा असं होईल का? तेव्हा गणपतीसमोर ती प्रार्थना करत असते की देवा, माझ्यावर जे संकट येणार आहे ते संकट तर आता लिखित आहे, म्हणजे ते येणारच आहे, पण तू मला वाचवशील ना ते संकटामधून, बाप्पा प्लीज काही करा पण मला वाचवा, असं ती म्हणू लागते. तर पुढे आता ती काकू म्हणून आवाज देते मानिनीला. तेव्हा मानिनी म्हणतात की काय गं काव्या, आता तुम्ही रुळलात ना, लग्न होऊन बरेच दिवस झाले, मग आता तुमची काकू किती दिवस मी मी तुम्हाला जसं सुना सुना तुमचं सारखं दिवसभर कौतुक करत असते, पण त्याप्रमाणे मलाही अपेक्षा आहेत गं. तेव्हा आता काव्या म्हणते हो काकू मला समजलं. आई आणि आई म्हटल्यावरती मानिनीला वेगळाच आनंद झालेला असतो. त्या म्हणतात की काय बोललीस काव्या तू? तर आता काव्या म्हणते की मी त्यावर आता काव्या म्हणते की मी आई म्हणाली आणि मानिनीला खूप आनंद झालेला असतो, कारण ते ह्याच गोष्टीसाठी आतुर झालेले असतात, कारण नवीन नवीन त्यांना असं वाटलं की ह्या दोघी मुलींना रुळायला वेळ लागेल म्हणूनच त्या काकू म्हणत असतील. पण आता त्यांनी ठरवलंय की आता यांचं चांगल्या प्रकारे जमायला लागले आणि आज गणपतीचं स्वागत पण जीवा आणि नंदिनीने मिळून केलं होतं, त्यामुळे त्यांना असं वाटतं की आता यांच्या नात्यामध्ये कोणताच गैरसमज, कोणताच राग रुसवा नाही आहे, म्हणूनच त्यांनी ठरवलेलं असतं की आजपासून मला आई म्हणायचं. तर पुढे आता का जीवा हा बाहेर गेलेला असतो आणि अचानक आता काव्या मार्केटमध्ये उभी असते. जीवाचं अचानक लक्ष जातं, तो म्हणतो की हॅलो असं म्हणून आता त्याला गैरसमज होतो की ती नंदिनीच आहे की काय.
असं त्याला वाटत असतं. पण नेमका आता जेव्हा काव्या मागे वळून पाहते तेव्हा जिवा म्हणतो की काय काव्या, तू आणि इकडे, तू इकडे काय करतेस? तेव्हा आता काव्या खूप घाबरलेली असते, तिला काय उत्तर द्यावं हे समजतच नसतं. तर आता काव्या आणि जिवा हे बाहेर भेटलेले असतात, तर जिवा तिच्या समोर उभा असतो आणि काव्याला तर त्याच्याबरोबर बोलायचं असतं. तर प्रेक्षकांनो, नवीनच एक प्रोमोसुद्धा रिलीज झालेला आहे, ज्या प्रोमोमध्ये काव्या तिचे घातलेलं ज्वेलरी काढत असते आणि मग आता ती ज्वेलरी काढत असतानाच अचानकच आता मंगळसूत्र ती काढून मानिनीच्या हातावर ठेकवते. पण आता मानिनी काकू ह्या खूपच चिडलेल्या असतात. त्या काव्याला म्हणतात, काय गं, मंगळसूत्राची किंमत तरी आहे का तुला? इतकी घाई लागली का मंगळसूत्र गळ्यातून बाहेर काढायची? हां, तू एक सौभाग्यवती आहेस ना, मग तुला मंगळसूत्र काढण्याची इतकी घाई का लागली आहे गं? नाही म्हणजे कसं असतं ना, मंगळसूत्र हे टिकवण्यासाठी भूतकाळाच्या प्रेमाच्या काठी पहिले विसराव्या लागतात. आता असं म्हटल्यावर काव्या खूप कन्फ्यूज होते, खूप घाबरते की काय झालं यांना, आज आई माझ्यासोबत असं का वागताय, मला असं उलटसुलट का बोलताय? काव्या पूर्णपणे हँग झालेली असते. तेव्हा मानिनी म्हणतात की बोल ना काव्या, तू आमची फसवणूक केलीस ना, तुझा भूतकाळ, तुझं अफेअर, तुझं अफेअरबद्दल मला समजले काव्या, तुझं लग्नाआधी अफेअर होतं आणि तू अजूनसुद्धा ते अफेअर धरून चालत आहेस. तुला काही वाटतं का? माझ्या मुलाचा संसार उद्ध्वस्त करायला आली आहेस का? आमची फसवणूक केली आहेस काव्या तू? मला सांग की हे अफेअर तुझं कोणाबरोबर होतं? तेव्हा आता असा भयानक प्रश्न ऐकून मात्र काव्याच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण आता याचं उत्तर तरी ती काय देणार आहे? ज्या मुलाबरोबर लग्नाआधी माझा अफेअर होतो तो तर तुमचाच मुलगा आहे, जिवा देशमुख. असं आता कसं सांगू मी मानिनी काकूंना? तर आता ती पूर्णपणे हँग झालेली असते, कारण तिला आता उत्तर देण्यापेक्षा गुरुजींचे शब्द तिच्या कानामध्ये असे फिरायला लागतात की ना काव्या, तुझ्या आयुष्यामध्ये वादळ येणार आहे आणि ते वादळ असं आहे की एक परीक्षा आहे, परीक्षा नाही तर अग्निपरीक्षा आहे, कारण तुला ह्या अग्निपरीक्षेमध्ये जे काही पोटात साचून ठेवलेलं आहे ते बाहेर काढावं लागणार आहे. जे काही सत्य तू आजपासून आत्तापर्यंत लपवून ठेवलं होतंस त्याचा उलगडा होणार आहे. ते सत्य तुला आता बाहेर काढावंच लागेल आणि सत्य बाहेर काढून मन मोकळं करणं हाच योग्य मार्ग आहे तुझ्यासाठी. त्यामध्ये विचार करते की गुरुजींनी मला बरोबर कौल दिला होता, कारण हेच एवढं मोठं सत्य मला सांगण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा आता मी काहीतरी लपवू, कारण गुरुजी म्हणाले की तू जर लपवलंस तर तुझं आयुष्य खरं बरबाद होईल आणि जर सत्य समोर आणलंस तर नक्कीच काहीतरी पर्याय मिळेल. तेव्हा आता मी काय मानिनी काकूंना सगळं खरं सांगून देऊ का, हाच विचार ती करत राहते. पण इकडे मानिनी आता खूप चिडलेले असते. ते म्हणतात की बोल ना काव्या, आता का तुझी बोलती बंद झाली आहे? तुझं अफेअर होतं ना लग्नाआधी, मग मला उत्तर हवे की ते कोणाबरोबर होतं आणि तू का फसवलंस? मग ज्याच्याबरोबर अफेअर होतं त्याच्याबरोबर लग्न का केलं नाहीस? तेव्हा आता प्रेक्षकांनो काव्या रडायला लागली. तेव्हा आता ती मन मोकळं करून मानिनीबरोबर बोलणार का? सत्याचा उलगडा होणार का? जीवाचं आणि काव्याचा अफेअर मानिनीसमोर येणार का? हेच आपल्याला बघायचं आहे. पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम अशा डेली अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे रोजचे अपडेट्स तुम्हाला वेळेवर पाहायला मिळतील. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. तर मला कमेंट येत आहेत प्रेक्षकांनो की तुम्ही शुभविवाह ही पण मालिका दाखवा. तर आता तुम्ही आधी कमेंट केली होती की मुरंबा मालिका बघायची आहे, तर मी आता मुरंबा मालिका दाखवत आहे, कम्युनिटी पण करत आहे मराठी सावली ह्या चॅनलवर रोजचे. ठरलं तर मग मुरंबा आणि थोडं तुझं आणि थोडं माझं अशा तीन मालिकांचे रिव्ह्यू मी दाखवत आहे. तर आता थोडं तुझं थोडं मालि थोडं तुझं थोडं माझं ही मालिका आता फक्त शुक्रवारपर्यंतच आपल्याला दाख दाखवणार आहे, कारण नंतर ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. मग पुढे तुम्हाला मुरंबा आणि ठरलं तर मग ह्या दोन मालिका मी दाखवेल, त्याचे रिव्ह्यू तुम्ही बघू शकता सकाळी लवकर. आणि ह्या चॅनलवर लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तर दाखवते आणि अजूनच आपण एक अजून रिव्ह्यू बघणार आहोत. कमेंट करून नक्की कळवा कोणता रिव्ह्यू बघायला तुम्हाला आवडेल. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. धन्यवाद.